सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आयुक्तपदी सत्यम गांधी यांची नियुक्ती झाल्यानंतर आज नूतन आयुक्त सत्यम गांधी यांनी महापालिका मुख्यालयात येऊन आयुक्तपदाचा कार्यभार स्वीकारला मंगळवारी सत्यम गांधी यांची नियुक्तीबाबतचे आदेश येताच सत्यम गांधी यांनी आज सकाळी महापालिका मुख्यालयात दाखल झाले यावेळी प्रभारी आयुक्त रविकांत आडसू यांनी अन्य अधिकाऱ्यांनी नूतन आयुक्त सत्यम गांधी यांचे स्वागत केले त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पोतयासांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेशी अभिवादन करीत सत्यम गांधी यांनी आय। आयुक्त दालनात जाऊन आयुक्त पदाचा जा कार्यभार स्वीकारला यावेळी महापालिकेच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आयुक्त सत्यम गांधी यांचे स्वागत केले अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ उपायुक्त वैभव साबळे स्मृती पाटील शिल्पा दरेकर विजया यादव सहाय्यक आयुक्त आकाश डोईफोडे मुख्य लेखाधिकारी अभिजित मेंगडे मुख्य लेखापरीक्षक शिरीष धनवे आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे आदी उपस्थित होते पदभार स्वीकारल्यानंतर नूतन आयुक्त माननीय सत्यम गांधी यांनी विविध विभागात भेटी देऊन कर्म कामकाजाची माहिती घेतली यावेळी स्वच्छतागृहाची पाहणी करीत स्वच्छतेवर लक्ष देण्याच्या सूचना मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे आणि वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिल अनिल पाटील याकूब मद्रासी यांना दिल्या याचबरोबर महापालिकेच्या जुन्या इमारतीचे स्ट्रक्चर ऑडिट करण्याचे आदेश देत महापालिका इमारतीमध्ये असणाऱ्या विजेचा वापर अंडरग्राऊंड करण्याच्या सूचनाही अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसू यांना दिल्या यानंतर अधिकाऱ्यांशी बोलताना आयुक्त सत्यम गांधी यांनी लोकाभिमुख कामकाज करण्याच्या सूचना दिल्या याचबरोबर लोकांच्या कामांना प्राधान्य देण्याबरोबर कामकाजात बेशिस्तपणा खपवून घेतला जाणार नाही असेही सुनावले सध्या सुरू असणाऱ्या रस्ते आणि अनेक बांधकामाच्या कामाचा दर्जा पाहिजेच दर्जाहीन कामाबाबत कडक कारवाई केली जाईल त्यामुळे कामाच्या जा दर्जावर लक्ष ठेवावे अशी सूचना शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांना दिल्या याचबरोबर मागील सहा महिन्यात क्लार्कपासून ते अतिरिक्त आयुक्त यांच्यापर्यंत कामकाज करणाऱ्या सर्वांचे कामाचे स्वरूप विभागवार देण्याचे आदेशही आयुक्त सत्यम गांधी यांनी दिले जनतेच्या प्रश्नाला तात्काळ न्याय देता यावा यासाठी व्हॉट्सअप बिझनेस अकाउंट सुरू केले जाणार असून त्यावर नागरिकांच्या प्रश्नाचे समाधान होईल असे ॲप तयार करून आठ दिवसात ते जनतेसाठी खुले करण्याच्या सूचना नकुल जकाते यांना केल्या आज पहिल्याच दिवशी आयुक्त सत्यम गांधी यांनी प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात केली आहे महापालिकेला पुन्हा आय ए एस आयुक्त मिळाल्याने प्रशासक प्रशासन आणखीन गतिमान होण्यास मदत होणार आहे सर्व नमस्कार मी सत्यमेळांधी आय ए एस दोन हजार एकवीस बॅच मी आज मध्यानपूर्व सांगली महानगरपालिकाचा आयुक्त म्हणून कार्यभार स्वीकारलेला आहे मी सगळे सांगलीकडला आवाहन करू इच्छितो की जे काही कंप्लेंट्स असेल जे काही ग्रिविडन्सेस असेल ते मला तुम्ही डायरेक्ट येऊन भेटू शकता आणि दोन चार प्रायोरिटीज मी आता सगळ्यांना सांगितलेलं आहे कार्यालयाच्या स्वच्छता दुसरा ग्रिव्हिडन्स रिटर आणि तिसरा जे कामाची पद्धत आहे ते ट्रान्सपेरन्सी असलं पाहिजे त्याच्यामध्ये आणि हे तीन बेसिक प्रिन्सिपलवर कुठल्याही प्रकारच्या हलगडचीपणा होणार नाही आणि मला पूर्ण विश्वास आहे की सांगलीकर आणि माझं जे काही स्टाफ वगैरे आहे ते मला पूर्ण सहयोग करतील काम करायला धन्यवाद